नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. सत्यम टी स्टॉलचा मंगळवारी रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण. जत प्रतिनिधी. सत्यम टी स्टॉलचा मंगळवारी रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण होत असून 25 वर्षापूर्वी सत्यम स्टॉलचे प्रोपरायटर सचिन कोळी यांनी एका छोट्याशा कपाटात चहा विक्रीचा व्यवसाय सुरू केला. रौप्य महोत्सवी वर्षात प्रदान करत असून चहा व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात स्पर्धा सुरू आहे. स्पर्धेचे युग असल्यामुळे बाहेरचे फ्रँचायझी मोठ्या प्रमाणात चहाच्या व्यवसायामध्ये उतरले आहेत. हे स्पर्धेचे युग असताना सुद्धा सत्यम टी स्टॉलने 25 वर्षापूर्वी जी चहाची क्वालिटी आहे तीच क्वालिटी आज राखली आहे. आज सत्यम टी स्टॉल बाजार समितीच्या गाळा नंबर 26 या ठिकाणी सुरू असून सचिन कोळी यांच्या खांद्याला खांदा लावून भगवान साळे हा तरुण काम करत आहे. सचिन कोळी यांनी भगवान हा आपल्या दुकानातील कामगार आहे असे कधीच जाणून दिले नाही. एका भावाप्रमाणे या राम लक्ष्मणची जोडी काम करत असून रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून यासाठी एक समिती नेमण्यात आली आहे. या समितीचे अध्यक्ष पत्रकार भागवत काटकर, उपाध्यक्षपदी इंजिनियर राहुल घोडके तर कार्याध्यक्षपदी रिअल इस्टेटचे एजंट सुरेशदादा शेगुनशी यांची निवड करण्यात आली. मंगळवारी सायंकाळी 7 वाजता विविध मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन संयोजन समितीमार्फत करण्यात आले.